ते अजूनही होता, तीन होते ना इथे.
हा बघ, इथेच आहे रे. कुठला?
नाही, ते एक पळायला कुठे तर.
हा काय अनुषने पकडलं ना.
हा बघ, इथे आहे. हा बघ, पकडलाय रे.
थांब, गेला.
अजून किती नाचू?
अरे जरासं नाच ना जरासं.
व्हिडिओ बंद आहे रे, आम्ही अँगल बघतोय.
कुठं आहे?
हे ते मॅन वर्सेस वाईल्ड.
ए
खा खा.
समीक्षा इकडे.
हा, तिथे स्लाइड तर कर.
चला पप्पी दे, पप्पी दे.
कुठे गेला?
हो, केसामध्ये
ह्या लोकांची बायलेगिरी चालू आहे कधीपासून, ते जरा टाइम गेला यांचा पूर्ण.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या नवीन Vlog मध्ये. सकाळी आमचं ठरलेलं की टेपात जायचं, डोंगरावर जायचं, आम्हाला रील शूट पण करायचं आहे डान्सवाल्या म्हणून. तर आता प्लॅन चेंज झाला आहे, बोलतात हे धरणावर जायचं आहे. बघू काय बोलतात ते पायदादा वगैरे, तिकडे आम्ही जाऊ, रील वगैरे शूट करू. आणि हे परत त्यांचा टाइमपास चालू झाला. आता तुम्हीच बघा किती वाजले, बघा 10:41, म्हणजे 10:45 वाजले. सकाळी 8पासून आम्ही निघायचा प्रयत्न करतोय पण नाहीच. एक झोपतोय कुठं, एक झोपतोय कुठं, म्हणजे लाईट नव्हती त्यामुळे त्रास झाला. आणि माझी सकाळी मोठे आणि आत्या आलेली टाकळ्याची भाजी काढायला धरणाकडे. ते आता इथे त्या कडवांच्या इथे घराच्या मागे बघा आत्या आणि मोठे आहे बघा, भाजी तोडली आहे. टाकळा आहे ना, मग
चल. टाका आहे, टाका बोलते, माहिती आहे का टाका काय असतं ते? चांगलं वाले.
आळूची भाजी आणली आणि टाकळ्याची भाजी आणली. हे ते शेंगलाचं झाड आहे आमच्या बाजूवाल्यांचं.
हे शेगलाचं झाड आहे बघा, आता आत्याच्या हातात शेगलाची भाजी.
ते जरा काढायचा प्रयत्न करते.
टाकळा कुठे आहे? आणि लिंब पण काढले.
खूप करंदा लांब वरती गेलेलं.
हे लोक बाजूवाल्यांचं चोरायला आले, बाकी काय नाही.
तेव्हा आत्यावर खुश होत आहे, याचा फोटो काढ, त्याचा फोटो काढ.
आत्या नेहमी खुश असते बघा, आत्या चेहरा
तुम्हाला कसं वाटलं आमचं गाव?
ह्याला इज्जतच नाही.
स्वर्गापेक्षा काय रिप्लाय तर दे, काय वॉक खराब करायचा आहे.
सिंगर सिंगर एक गाणं
स्वर्गापेक्षा सुंदर ते Kokan.
सुंदर असा आमचो यो Kokan. आणि आम्ही चौघं आता आलोय पुढे आणि आता जातोय धरणाच्या दिशेने. आता ठरलंय आम्हाला धरणाच्या इथे जायचंय. आणि बघा हे आमच्या गावचं देऊळ, तिथे विस्मेला पूजा होती ते. आणि आमच्या नाटकाचा मेकअप वगैरे बघा ह्या रूममध्ये झाला होता, या घरामध्ये. मित्रांनो एकदम टाइमपास चालू आहे. ते विशाल आता वगैरे मागेच राहिलेले, तर पाया दादा पण तिथे मध्ये थांबलाय. आमचा एक अनिकेत दादा आहे तो गेलाय.
आम्ही फक्त दोघंच आहोत.
अनिकेत दादा कशाला गेलाय सांग?
ह्याला गेलाय.
आणि आम्ही दोघं असे येड्यासारखे बसलो आहे बघा इकडे.
वाटतंय की घरी जावं म्हणून, तोच विचार करता आता घरी जावं म्हणून.
मला पण आता कंटाळा आलाय बसून बसून. बघू यांचं पुढे काय होत आहे. मला पण नाही माहित मी Vlog कशाला बनवतोय, Vlogचा टायटल काय असेल. चला. आणि हे लोक आलेत मागून, विशाल दादा वगैरे. आता परत जातोय आम्ही पुढे. आताच आम्ही आलो धरणाच्या बाजूला, तुम्हाला दाखवतोय बघा. हे धरण आहे बघा, त्या बाजूला दगडे आहेत, तो मागची बाजू धरणाची. आणि हे पाणीला फोर्स बघा, कोण पण म्हणजे एक माणूस आरामात वाहून जाऊ शकतो.
बोल.
मला वाटलं आपण तिकडे गेलो
कुठे?
त्या
बघा हा डोंगर आहे असा, किती घनदाट जंगल आहे तिकडे वरती, आणि त्या बाजूला त्याच्यापेक्षा जास्त घनदाट आहे. आणि खाली असं व्हाळ, हा धरण बघा.
ते पण नाही जाऊ शकत ना, जंगल आहे.
आणि धरणाचं काम झालं असतं ना तर हे सगळं आता भरलं असतं पाण्याने ना बायदा. किती मस्त वाटतं बघा निसर्ग. आणि हे येत आहेत कपल लोक, म्हणजे नवरा बायकोची जोडी हळूहळू.
आणि बघ ना किती आहे भेंडी.
मस्त वाटतंय ना.
गेल्या वर्षी पाणीच नाही ना.
आता कुठे जायचं, काय करूया प्लॅन?
पाणी अजिबात नाही.
हे बघ इथे प्लेन जागा आहे, रील बनवू शकतो इकडे डान्स. तर मागे निसर्ग आला ना, रवळूचा कडा पण दिसत नाही तो बघा मित्रांनो, ते रवळूचा कडा आहे.
तुम्हाला रील बनवायचं आहे ना, इथे चढा आणि इथून खालून शूट करा, एक नंबर.
आणि डान्सची वेळ करतील इथे प्रॅक्टिस करावी लागेल डान्स.
करा प्रॅक्टिस.
पण आपण तिथे अजून पुढे जाऊ शकतो असं इथं.
हे काय करायचं, व्हिडिओ बनवायचे?
पोहायला जायचं, पोहायला जायचं.
पोहायला जाऊया. पाण्याचा फोर्स बघ, तुला पण वाहून नेल.
हो.
कसं वाटलं आमचं गाव? फक्त मस्त.
10 वेळा विचारलं. काय माहिती काय.
ते नाही रे तिकडे.
आणि अनिकेत पडवळ
ते एकच पप्पांचा मित्र आहे, तो पुढे राहतोय
काहीतरी सांगतोय, काय सांगतोय?
धनगरवाडी.
हा पहिला इकडे धनगरांची घरं होती.
आता बावडीतलं पाणी काढून घेतात. हा.
तिथे बावडे आणि त्याच्या पुढे डंग आहे. डंग डंग म्हणजे काय माहितीये?
डंग म्हणजे काय माहितीये का?
पूर्ण घनदाट अभयारण्य असतं ना, मोठी मोठी झाडं, त्याच्या आतून जायचं पूर्ण काळोख दिवसाचा पण.
इथे खाली चल, खाली
माझी आवडणारे मंग्याची बायको. हा स्नॅप बी वापरतात यार. शी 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 शी. थांबा देतो. अरे पागल, गवत आणि माती, तुला काय लागणार आहे?
गव्हा नाही दगड पण तू असती जा, अशी जोरात टपकन उडी नको मारू.
जा जा चल चल.
असा ये आणि असा स्लाइड करा.
अरे जा ना पागल, पाणी स्वच्छ बघ इथे आहे.
आम्ही सकाळपासून प्लॅन केलेला ते काय झालंच नाही.
पोरी आलं की हेच प्रॉब्लेम. पोरी आलं की मग परत यायच्या
ते दादा वहिनी फोटो काढतायत त्यांचा. समीर दादा गेलाय फोटो काढायला मागे.
झुमकर ना झुमकर.
काढू देते थंबनेल नाही स्टोरीसाठी.
झूम कर. ह्या लोकांची बायलेगिरी चालू आहे कधीपासून, टाइम गेला यांचा पूर्ण. संध्याकाळी जायचं आहे आणि याच्यातच पूर्ण दिवस झाला.
किडा खुजली वगैरे असेल कशाला
चांगला असतो आरोग्यासाठी.
कोण जरा आहे.
ते मॅन वर्सेस वाईल्ड.
ए वॅड
माझी आवडणारी.
खा खा.
समीक्षा इकडे.
ए भाई टायटल भेटला, समीर दादाने खाल्ला किडा.
तोंडामध्ये टाक ना पूर्ण असा.
शी.
अरे तोंड असा खुल्लाच ठेव आणि हात फक्त.
असा असा हा
कसं आहे, तोंडात पडला तर.
अरे नाही पडणार, तू पकड ना.
चल चल टास्क फक्त बघ, असं तोंडात घाल, म्हणजे तोंड बंद नको करू.
अरे एकदा एकदा फक्त घट्ट पकड, घट्ट.
तू कर ना व्हायला, तू हातात घे.
अरे एकदा कर तर समीर, एकदा कर.
नको नको नको, नाही उडी नाही.
तिथे उडी मारतोस ना? अरे स्लाइड तर कर तिथे. अरे तिथे स्लाइड तर कर.
चला पप्पी दे, पप्पी दे.
कुठे गेला?
आणि बघूया आता फोन कोणाचा येतोय. वहिनीला दाखवू काय?
कोण? शुभमन गिल
नाही, फोन कोणाचा आलेला आलं वाटतं.
आलं. अरे नाचा तर बघायचं, अँगल बघायचं.
अजून किती नाचू?
अरे जरासं नाच ना जरासं.
व्हिडिओ बंद आहे रे, आम्ही अँगल बघतोय.
अरे आडवा काढतोस तू.
Vlog.
मित्रांनो, आता वाळाला आम्हाला पार करायचं आहे, मग सगळे साखळी बनवून जात आहे. तर बघा, आणि हे बघा आता आम्ही साखळी पकडून जातोय हळूहळू. जितो आता पुढे आहे.
हा साखळा आहे.
काठी काठी राहू दे. मित्रांनो मासे बघा चढणीचे. नको थांब,
तेव्हा चढणीचे मासे इथे चढलेले आहेत, 3-4 आहेत हो.
हा बघा सोड व्हायला मासे पकडतो.
आता आम्ही इथे मासे पकडतो. नवीन टास्क Vlog मध्ये नवीन काहीतरी भेटलं आम्हाला.
इकडे पुढे पण गेला ना.
विशाल
विशालांना
इथे होता ना,
तुम्ही आले ओरडा आरडा ओरडा करत तर गेले.
आणि काय दाब
तो खात नाही ना. इथे अजून एक होता, 3 होते ना इथे.
हा बघ इथेच आहे रे. कुठला? हा बघ इथे आहे, हा बघ पकडलाय रे.
हा का अनुषने पकडला ना.
थांब गेला.
हा इकडे, हा इकडे एक आहे.
हो इथे पुढे हा इथे पुढे कुठे काठी लावून आहे बघ.
इकडे आहे, इकडे कुठेतरी आहे. इकडे कुठेतरी आहे.
हा बघ, हा बघ,
थांब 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 थांब.
गवत पकडला वाटतं, गवत पकडला मासा ना.
चुप बायल्या.
ए ऐक, ए ऐक,
हे घे, हे घे.
ए पया जा.
ते तीन मासे घेऊन काय करणार आहे?
थांब ना तिथे पुढे.
मित्रांनो हे बघा, ते पकडलेले मासे आता मी पिशवीत टाकल्यात, पाणी भरून ठेवलंय. अजून ते जिवंत आहेत. हे बघा, बघूया अजून भेटले तर. जर नाही भेटले तर मी विचार करतो ह्यांना पण सोडून टाकेन, कारण मळीये मासे आहेत ते पण तीनच आहेत. तर पुढे जाऊन बघतो मी, पायादादा वगैरे ते पुढे गेले आहेत. मी विचार करतोय मासे सोडू, कारण तीन माशाचं काय करणार बिचारे, अजून पोहत आहेत पाण्यात, जिवंत आहेत. आणि तो बघा तो तिथे आंघोळ करतोय, डायरेक्ट धबधब्यावर बसलाय. मी तुम्हाला दाखवतो जाऊन. सोडूया काय करूया?
विचारतायत ना, सोडून दे.
पकड तीन आहेत. मी पायाचा सोडतोय मासे, तीनच आहेत म्हणून.
आजार होतो. कुठे गेला?
गेले जाता दिसणार आहे. मस्त छोटा आहे पण खूप भारी आहे वॉटरफॉल. हा बघा, बहिणी कुडकुडल्या काय
पडशील.
बायलेगिरी करतोय. आणि हा बघा छोटा वॉटरफॉल, मस्त किती सुंदर वाटतोय बघा. मी तर काय भिजणार नाही म्हणून मी जात नाही. समीर आता भिजणार आहे. तू पण भिजतोय ना, जा. पकडला पकडला. बघा हाच तो धबधबा. इथे आता आलो आम्ही विशालांना समीर आता थोडं इथे भिजले. आणि छोटाच आहे पण खूप भारी वाटतं. हा बघू शकता, मस्त पाणी पडतंय फोर्सने. आणि आता जातोय आम्ही पुढच्या बाजूला, बघूया मित्रांनो. आणि आम्ही आलोय पुढे आणि हा बघा वरून व्हाळ येतोय. आणि हा बघा टाकळा वगैरे बघा किती आहे. म्हणजे टाकळ्याची भाजी करून खाल्ली जाते.
त्या लक्ष दाखव ना, किती जंगल आहे.
हे बघा.